पोलीस स्टेशन वेलतूर हद्दीत मौजा आडेगाव जवळ बोलेरो पिकअप वाहनामध्ये अवैधरित्या गोवंश वाहतूक पकडण्यात वेलतूर पोलिसांना यश मिळालेले आहे. या कारवाईत नऊ जनावरांची सुटका करण्यात आली व आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. बोलेरो पिकअपने अवैधरित्या निर्दयतेने गोवंश जनावरांची वाहतूक होत असल्याची गुप्त माहिती वेलतूर पोलिसांना मिळाली. पोलिसांनी सतर्कतेने पेट्रोलिंग केली असता वेलतूर ते आंबोरा रोडवर मौजा आडेगाव जवळ एक पांढऱ्या रंगाचे बोलेरो पिकअप वाहन येताना दिसले. त्या वाहनावर संशय आल्याने पोलिसांनी वाहन थांबवण्याचा प्रयत्न केला. वाहन पकडण्याच्या भीतीपोटी वाहन चालकाने वाहन न थांबविता वेलतूरच्या दिशेने पळ काढला. पोलिसांनी वाहनाचा पाठलाग केला. चालकाने पिपरी मुंजे पुनर्वसन गावाजवळील रोडवर वाहन सोडून पळून गेला. पोलिसांनी बोलेरो पिकअप वाहनाची पंचासमक्ष तपासणी केली असता त्यामध्ये लहान मोठे एकूण नऊ गोवंश जनावरे मिळून आले. नमूद गोवंश जनावरांना कोणत्याही चारा पाण्याची सोय न करता अत्यंत कमी जागेत दाटीवाटीने कोंबून शिंगाला व पायाला आखूड दोरखंडाने बांधून वाहतूक करीत असल्याने दिसून आले. पोलिसांनी पंचासमक्ष घटनास्थळावरून एक बोलेरो पिकअप वाहन किमान अंदाजे पाच लाख रुपये व नऊ गोवंश जनावरे किंमत एक लाख दहा हजार रुपये असा एकूण सहा लाख दहा हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आहे. सुटका केलेल्या गोवंश जनावरांना पालन पोषणाच्या दृष्टिकोनातून गौशाळा येथे दाखल करण्यात आले.